राहुरी फॅक्टरी येथील श्रीरामपूर रोड लगत असणाऱ्या गायत्री शिक्षण संस्था संचलित न्यू इंग्लिश स्कूलचे कार्यालय आणि प्राचार्य केबिन फोडून अज्ञात चोरट्यांनी रोख रक्कम लंपास केल्याची घटना घडली आहे. राहुरी फॅक्टरी परिसरात 3 ते 4 ठिकाणी चोरट्यांनी बंद घरे फोडून आता थेट शाळेकडे मोर्चा वळवल्याने नागरिकांमध्ये भीती व्यक्त होते आहे. राहुरी फॅक्टरीत गेल्या काही दिवसांपासून चोरीच्या घटनेत वाढ होते आहे. सोमवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी न्यू इंग्लिश स्कूलमध्ये आतमध्ये घुसून काही CCTV कॅमेऱ्यांची तोडफोड केली, तर काही कॅमेरे नादुरुस्त करून प्राचार्य केबिन आणि कार्यालय फोडून कागदपत्रांची उचकाबाचक केली. 35 ते 40 हजार रुपयांची रोकड चोरट्यांनी लंपास केली आहे. हे चोरटे एका CCTV कॅमेऱ्यात कैद झाले. शाळेच्या आवारात चोरटे भरलेल्या दारूच्या बाटल्या सोडून गेले असता पोलिसांनी त्या जप्त केल्या आहेत. दरम्यान आज सकाळी चोरीची घटना दिसून येताच प्राध्यापक सतीश राऊत, प्राध्यापक गीतांजली राऊत यांनी राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना या घटनेबाबत माहिती दिली. राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव, नदीम शेख, आतिश कुऱ्हाडे, गणेश लिपणे, बाबासाहेब शेळके, प्रवीण बागुल यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. दरम्यान तपासासाठी अहिल्यानगर येथील श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले होते. या दरम्यान याबाबत प्राचार्य DS Bhosale यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली, प्रवरा.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.